नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहोत महाडला माझ्या नाटकाच्या प्रयोगानिमित्त. तर आजचा आपला प्रवास कांजूरमार्ग ते दादर आणि दादर ते महाड असा असणार आहे. पहिल्यांदाच असा मोठा ब्लॉग शूट करताय तर थोडं कॉन्शियस आहे, पण काही नाही, मज्जा करूया आज. तर आपण CST गाडी पकडणार आहोत. घाटकोपरला उभं राहण्यामागे निमित्त असं की घाटकोपरला रोहन कदम चढणार आहे ह्या गाडीतच. हे अशा गावाला जाणाऱ्या गाड्या बघितल्या की गावाला जायची पण इच्छा होते ना. असो असो, आधी आपण आज प्रयोगाला जाऊया.
रोहन कदम आलेला आहे. रोहन कदम, कसं वाटतंय प्रवास वगैरे? छान वाटतं. तर मग आज आपला महाडला प्रयोग आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं का आपण सलामी म्हणजे आज आपण महाडला सलामी द्यायला झालो? धन्यवाद.
आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पाहाल तर खरंच मज्जा येणार आहे, कारण आज तुम्हाला सुद्धा कलाकारांची नाटकाची बस कशी असते, त्यांचा प्रवास कसा असतो हा अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, आम्ही आता दादरला पोचलो आहोत. दादर स्टेशनला उतरून आम्ही आता दादर वेस्टर्न रेल्वेचा पब्लिक ब्रिज पकडणार आहोत. गर्दी असल्यामुळे सगळेच असे रमत गमत चालत आहेत. तर आम्ही आता पब्लिक ब्रिजवर आहोत दादरच्या. तरी आज खूप गर्दी कमी आहे ह्या ब्रिजवर नेहमीपेक्षा. आणि हा आहे दादरचा टिळक ब्रिज. याला सगळेजण दादर टीटी बोलतात. आम्ही वेळेच्या आधी पोचलो आहोत म्हणून आरामात गप्पा मारत मारत जात आहोत. थंडी असली तरी दिवसा उन्हाळ्याचा फील देतोय हा. असो, ह्याला पण कारणीभूत आपणच आहोत, ह्याला काय करणार. रोहन आणि त्याचे न संपणारे किस्से कधी संपणार आहेत काय माहिती.
तर नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत दादर प्लाझाला.
तर हे आहे दादर प्लाझा, दादरच्या महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक ठिकाण. आणि हे आहे दादरचं सर्वात जुनं नाट्यगृह, श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह. आणि त्याच्या बाजूलाच आहे ते स्टार मॉल. आणि ही आहे आमच्या नाटकाची बस, गलगले निघाले. आणि हे आहेत आमच्या नाटकाचे सेटवाले, भरत जाधव एंटरटेनमेंट. तर मंडळी, बऱ्याच गोष्टी एकाच भांड्यात मावत नाही, म्हणून कोंबून कोंबून भरण्यात काही मजा नाही. म्हणून दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला संपूर्ण बसमधील प्रवास आणि धमाल मजा मस्ती दिसणार आहे. दुसरा पार्ट पाहण्यासाठी नक्कीच आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपला दुसरा पार्ट पण येणार आहे. धन्यवाद.